नमस्कार, Humas Kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर केरळची प्रसिद्ध अशी रेसिपी ती म्हणजे unniyappam किंवा god appe. God appe म्हणतात त्याला, आपण god appe म्हणूयात. तर आप्पे पात्रामध्येच केलं जातं आणि हा गोडाचा पदार्थ आहे आणि केरळमध्ये प्रसिद्ध असा आहे. तर हे god appe आपल्याला आज करायचे आहेत आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघणार आहोत. तर आप्पे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ. हे बघा, हे तांदूळ आहेत रेशनिंगचे तांदूळ किंवा जाड जो तांदूळ आहे इडलीसाठी डोस्यासाठी वापरतो आपण तो तांदूळ घ्यायचा आहे. आणि ते तांदूळ मी 4 तास असे भिजवून ठेवलेले आहेत. बघा, 4 तास भिजलेले तांदूळ. याशिवाय आपल्याला लागणार आहे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत मी. ही वाटी ठेवली होती मापाला मी आणि ह्याच वाटीनं मी इथं गूळ घेतलेला आहे. थोडासा कमी घेतला एक वाटीला, पण एक वाटी तांदूळ आहे तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. पण आमच्याकडे जास्त गोड नाही खात तर मी थोडंसं कमी घेतलाय. तुम्ही एक वाटीला एक वाटी घेऊ शकता. याशिवाय मी घेतला आहे नारळाचा चव. केरळ म्हटलं की नारळ, खूप नारळ असतात आपल्या कोकणाप्रमाणेच केरळमध्ये सुद्धा खूप नारळाची झाडं आणि नारळ वापरला जातो प्रत्येक पदार्थामध्ये त्यांच्या. तर हे नारळाचा चव घेतलेला आहे मी. हे बघा, पाववाटी असेल. एक केळ घेतलेलं आहे मी, केळ लागणार आहे त्याच्यात घालायला. तर केळ वापरतात त्याच्यामध्ये. तर जर साधी केळं असतील आपली, छोटी केळं असतात बघा देशी, तर ते असतील तर 2-3 घेतली तरी चालणार आहे. हे आपली मोठं आहे केळ, त्यामुळे मी एक घेणार आहे. वेलची आणि जायफळाची पूड आहे. हे बघा, एवढं साहित्य. चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे वाटून घ्यायचंय तांदूळ आणि जे हे आपण घेतलेलं साहित्य आहे ते वाटून घ्यायचंय आपल्याला. सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्याच्यात अर्धे तांदूळ घालूया, नंतर ना अर्धे तांदूळ. थोडं थोडं पाणी करून घालायचं याच्यामध्ये, जास्त पातळसर करायचं नाही आपल्याला. डोसा किंवा डोशाप्रमाणे किंवा जे आपण इडल्या करतो त्याप्रमाणे आपण ह्याचं बॅटर करायचं. तर चला मी अर्धे तांदूळ आहेत ते पहिल्यांदा दळून घेते मिक्सरवर. बघा, अर्धे तांदूळ मी वाटून घेतलेले ते मिक्सरमध्ये. आता आपण राहिलेले अर्धे तांदूळ वाटायचे. चला तर हे अर्धे तांदूळ आहेत ते घ्यायचे आपल्याला. याच्यामध्येच आपल्याला हा गूळ घालायचा आहे. गूळ जो आहे आपण घेतलेला तो घालायचा आहे. केळ आहे ते पण घालूया आपण ह्याच्यामध्ये.
तर हे पण आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा हे पण आपण मिश्रण तयार केलेले आपण याच्यामध्ये ओतूया आता. हा जो नारळाचा चव आहे तो घालायचा आपल्याला याच्यामध्ये. वेलची आणि जायफळाची पावडर आहे ती आपण आत्ताच नाही घालणार आहोत. आपण काय करूया, जेव्हा आपल्याला आप्पे करायचे आहेत त्यावेळेस घालूया, म्हणजे थोडी घालूया आता. तर हे मिश्रण आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे. मिक्स करून घेऊया आता हे सगळं. हे मिश्रण आपल्याला 4 ते 5 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवायचे. गोडाला आपण घालतो तेवढं मीठ घालायचं आपल्याला, एक चिमटभर मीठ घालायचं. थोडंसं मीठ घालणार आहे मी. पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. हे फर्मेंट झाल्यानंतर पुन्हा घट्टसर होणार आहे. आपण गूळ केळी वगैरे घातली ना, पाणी आपण अजिबात वापरलेलं नाही. थोडंसं पाणी मी पहिल्या बॅचमध्ये वापरलं होतं, नंतरच्या बॅचमध्ये केळी आणि गूळ जो होता त्याच्यामध्येच ते मिश्रण असं झालेलं आहे. तर हे फर्मेंट झाल्यानंतर घट्टसर होतं. एखाद्या गरम जागेला ठेवून द्यायचं, एक 5 तास तरी ठेवून द्यायचं. चला तर आपण जे गोड आप्पे करण्यासाठी जे आपण पीठ ठेवलं होतं फर्मेंट करून तांदळाचं, तांदूळ जे दळून घेतले होते ते फर्मेंट झाले का बघूया. मी त्याला असं झाकून ठेवलं होतं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तेव्हा फर्मेंट व्हायला जरा वेळ लागतो. तास तर झालेले आहेत आता, थोडंसं मिश्रण झालेलं आहे फर्मेंट. आणि तुमचं मिश्रण जर अगदीच फर्मेंट झालं नाही तर थोडासा इनो वापरायचा किंवा मग थोडासा सोडा चिमटभर घातला तरी चांगलं. तर बघा आपलं मिश्रण हे बघा असे बबल आलेले, हे आपलं मिश्रण फर्मेंट झालेलं आहे.
अर्धा चमचा इनो घातला तरी चालणार आहे, जर नाहीच फर्मेंट झालं तर. तर चला पुढची प्रोसेस आता ह्याचे आप्पे कसे करायचे ते आपण बघायचं, ती पण एक वेगळी प्रोसेस आहे. तर मी आप्पे पात्र आहे ते बघा गॅसवरती ठेवले आणि हे आप्पे आपल्याला फ्राय करायचे. बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे. आप्पे पात्रामध्ये मी तेल घालून घेतलेले, पूर्ण आप्पे पात्र पूर्ण भरलेले आहे तेल त्याच्यामध्ये. आणि हे आप्पे आपल्याला फ्राय करायचे आणि हे गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. तर चला आप्पे सोडून घेऊया आपण. तर मी कॅमेरा फिरवलाय त्यामुळे मला दाखवतो. हे बघा राहिलेली वेलची पावडर आहे आणि जायफळ पावडर आहे ती पण घालूया आपण ह्याच्यामध्ये. मग अशा आपण घातली होती थोडी आणि 1 चमचावर तूप घातले मी ह्याच्यामध्ये. मिश्रण जर तुम्हाला जास्त असं सैलसर वाटलं किंवा पातळ झालं असं वाटलं तर ह्याच्यामध्ये 2 चमचे तुम्ही 2-3 चमचे तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. गुळामुळे होतं पाणी सुटतं. चला हे मिक्स करून घेतलेले. चला ह्याच्यामध्ये आपण आप्पे सोडूया. पूर्ण भरू नका. हे आप्पे फ्राय करायचे असतात. पण आप्प्यांचा आकार येण्यासाठी आपल्याला आप्पे पात्रातच ते घालावं लागतं. बघा मी आप्पे पलटी करून घेते. आपला कॅमेरा चालू करायचा राहिला आणि मी आप्पे पलटवून घेतले. तर ह्या पद्धतीनं हे बघा मस्त कलर आलेला आहे. हे बघा गुळामुळे छान कलर येतो त्याला. गॅस बारीक ठेवायचा आहे आता. हे बघा किती छान असे पलटले जात आहेत मस्त असे. चला तर आपण आता हे आप्पे काढून घेऊया. 1-2 मिनिटं झालेले आहेत, ते पण दोन्ही साईडनं आपण हे तळून छान फ्राय करून घेतलेले आहेत. हे बघा हे आता या चाळणीत काढून घेऊया. हे सगळे आप्पे आपण आता काढून घेऊया.
बघा चाळणीमध्ये काढते मी, झारीमध्ये काढते मी, चाळण म्हणते त्याला, पण झारीमध्ये काढते. इथं मी ह्या चाळणीमध्ये काढून घेतलेले तसे झारीमध्ये मी काढून घेतलेले आहेत आपले आप्पे आणि छान कलर आलेला आहे. दुसरे आता बॅच आपण तळून घेऊया. चला तर बघा सगळे आप्पे आपण पलटवून घेतलेले आहेत. थोडं चमच्याने काढायला वेळ लागतो कारण ते आता गोड असाच पदार्थ आहे. चिकटले नाही पण बघा किती छान झालेले आहेत, मस्त अगदी. फक्त ते सोडवायला जरासा वेळ लागतो. बघा गोड आप्पे बनवून तयार आहेत, केरळा स्पेशल. एक वेगळा पदार्थ बनवायचा आपण एक प्रयत्न केलेला आहे आणि छान झालेले आहेत बघा मस्त अगदी. गुळामुळे छान असा कलर आलेला आहे त्याला, चॉकलेटी असा दिसत असेल तुम्हाला, तुम्हाला काळपट दिसत असेल पण छान कलर आलेला आहे बघा गुळाचा. हे बघा मस्त आलेलं आहे. थोडंसं चाळणीत काढून ठेवायचं, तेल जरा जास्तीचं आहे ते निथळून द्यायचं त्याला. आणि मस्त असे गोड आप्पे तयार आहेत. ज्यांना गोड आवडतं त्यांच्यासाठी हा गोडाचा पदार्थ गोड आप्पे. हे मस्त अगदी हा पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे जरा पीठ जास्त फॉर्मेट नाही झालेलं. तर बघा मस्त असे गोड आप्पे तयार आहेत खाण्यासाठी, नक्की ट्राय करा. गोड आहेत त्यामुळे थोडेसे वरून क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून छान सॉफ्ट झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा माझा हा नवीन एक वेगळा पदार्थ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.